नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण असं ऐकतो की माझ्या शरीरामध्ये वात खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे किंवा माझी वात प्रकृती आहे किंवा मला वाताचा त्रास होतोय किंवा मला वातामुळे अमुक अमुक आजार झालेला आहे किंवा कधीकधी तर माझ्या रक्तामध्ये वाताची टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे असं सुद्धा आपण ऐकतो. आता हा वात म्हणजे नेमकं काय, तो कसा वाढतो हे आपण याआधी बघितलेलं आहे. तसंच तो कंट्रोलमध्ये, बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, त्यावरती काय उपाय केले पाहिजेत हे सुद्धा आपण याआधी बघितलेलं आहे, यापुढेही पाहणार आहोत. आज मात्र ह्या व्हिडिओमध्ये आपण हा वात आपल्या शरीरामध्ये नेमका राहतो कुठे ते पाहणार आहोत. विशेषतः जर तुम्हाला काही आमवाताचा किंवा संधिवाताचा त्रास असेल किंवा तुमच्या मणक्यांमध्ये झीज झालेली असेल किंवा मणक्यांचा काही प्रॉब्लेम असेल, तुमची मान, पाठ, कंबर दुखत असेल, तुम्हाला फ्रोझन शोल्डरचा त्रास असेल, तुम्हाला सायटिकाचा त्रास असेल, तुमच्या हातपाय दुखत असतील, अंग दुखत असेल किंवा कुठलाही अन्य वाताचा काही त्रास असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत गरजेची आहे. तसंच जर तुमची वात प्रकृती असेल तरीसुद्धा ही माहिती अत्यंत गरजेची आहे की आपल्याला त्रास देणारा हा वात किंवा वात प्रकृतीच्या बाबतीत आपल्या शरीरावरती नियंत्रण ठेवणारा हा वात नेमका राहतो कुठे. आता राहतो कुठे हे कळाल्याने फायदा काय होणार आहे, तर वात नेमका कुठे राहतो हे कळाल्याने त्याच्यावरती नियंत्रण कसं ठेवायचं, तसंच तो वाढू नये म्हणून काय करायचं, काय खायचं, काय नाही खायचं, काय केल्याने तो वाढू शकतो, काय केल्याने तो कमी होऊ शकतो, हे सुद्धा आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे कळणार आहे. पाहूया मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला ही माहिती, हा आयुर्वेद, हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर आत्ता हा व्हिडिओ आधी पॉज करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं जे बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन, त्याचा मेसेज तुम्हाला येईल. तर हा वात आपल्या शरीरामध्ये नेमका राहतो कुठे, त्या वाताचं स्थान काय, त्या वाताचं घर काय, हे सांगण्यासाठी आयुर्वेदामध्ये एक सूत्र आलेलं आहे. तर सूत्र असं आहे की पक्वाशय कटी सक्ती श्रोत्रास्थी स्पर्शनेंद्रियम स्थानम वातस्य स्थानम वातस्य तत्रापि पक्वाधानम विशेषतः. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेल की कटी, कटी म्हणजे काय, तर कटी म्हणजे कंबर. आयुर्वेद असं सांगतोय की वाताची जी शरीरामधली स्थानं आहेत, घरं आहेत, त्याच्यामध्ये एक घर, एक स्थान हे कटी म्हणजे आपली कंबर आहे. आपल्या सगळ्यांच्या कमरेच्या ठिकाणी वात राहतो आणि म्हणूनच जर एखाद्या दिवशी खूप जास्त काम पडलं, स्टँडिंग काही आपण जास्त वेळ राहिलो किंवा खूप दगदग झाली, खूप चालणं झालं तरीसुद्धा आपल्या कमरेच्या ठिकाणचा वात वाढतो. आता स्त्रियांच्या बाबतीत तर खूप जास्त उडबस झाली किंवा घरातलं काम खूप जास्त पडलं तर अशा वेळी कंबरदुखी होणं हे खूप कॉमन आहे. जेवढी गुडघेदुखी कॉमन आहे तेवढीच किंवा किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त कॉमन ही कंबरदुखी आहे.
आता याचं कारण आहे की याचं कारण म्हणजे वात हा कमरेच्या ठिकाणी राहतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता बऱ्याच वेळेला पेशंट असं विचारतात की आम्हाला तर मणक्याचा त्रास सांगितलेला आहे किंवा आमच्या मणक्यांमधली गादी झिजलेली आहे, तिथे झीज झाली किंवा तिथली एखादी नस दबलेली आहे, त्यासाठी आम्ही MRI केला आहे, CT scan केला आहे, एक्सरे केला आहे आणि त्यात असा रिपोर्ट आलेला आहे. मग आता हा असा रिपोर्ट येणं आणि वात असणं ह्याच्यामध्ये काय, तर बघा हा रिपोर्ट येणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, झीज असेल किंवा नस दबलेली असेल, याच्या पाठीमागे याचं जे मूलभूत कारण असतं तो तुमच्या कमरेच्या ठिकाणी, विशेषतः लंबार स्पॉन्डिलोसिसचा ज्यांना त्रास आहे तर त्या ठिकाणी इथे तुमच्या कमरेतल्या ठिकाणचा जो वात आहे तो वाढलेला असतो आणि ह्या वातामुळे नंतर जे काही होतं ते आपल्याला तुमच्या CT स्कॅनमध्ये किंवा MRIमध्ये दिसतं. आता इथे ट्रीटमेंट करताना तुमच्या कमरेच्या ठिकाणचा वात कमी करणं ही महत्त्वाची ट्रीटमेंट आहे. बऱ्याच वेळेला कंबरदुखीच्या बाबतीत बरोबर आपण एखादा बाम वगैरे लावणं किंवा काय ह्याच प्रकारे ट्रीटमेंट करतो किंवा मग आपण एक्सरे केला किंवा MRI केला की त्याच्यामध्ये असं काही सांगितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला हा आजार वेगळा काहीतरी झालेला आहे. पण कटी हे वाताचं स्थान आहे आणि तिथला वात वाढला तर अशा प्रकारे अनेक त्रास होऊ शकतात. अगदी सायटिकाचा त्रास होणं किंवा पायाला मुंग्या येणं हे त्राससुद्धा कमरेच्या ठिकाणचा जेव्हा वात वाढतो तेव्हा होऊ शकतात. स्त्रियांच्या बाबतीत अजून एक सांगेल की सध्या PCODचे त्रास खूप वाढलेले आहेत, तर इथे PCODचा काही त्रास असेल किंवा तुमच्या पाळीच्या संदर्भात पाळी इरेग्युलर असेल, अंगावरून कमी जाणं, जास्त जाणं, ह्या त्रासाच्या मुळाशी सुद्धा तुमच्या कमरेच्या ठिकाणचा किंवा तुमच्या गर्भाशयाच्या ठिकाणचा वाढलेला वात हे प्रमुख कारण असू शकतं. त्यामुळे ट्रीटमेंट करताना कमरेच्या ठिकाणचा वाताकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. वाताचं जे पुढचं स्थान आहे ते म्हणजे सक्ती. सक्ती म्हणजे काय, तर आपल्या मांड्या. आयुर्वेद असं सांगतोय की आपल्या मांड्यांच्या ठिकाणी सुद्धा वात राहतो. आता बघा, चालण्याचा व्यायाम करणं किंवा रोज चालणं, वॉकिंग करणं हे खरं तर खूप चांगलं समजलं जातं, ते चांगलं आहे सुद्धा. परंतु जर आपण त्याचा अतिरेक केला, खूप जास्त एक्झर्शन केलं, खूप जास्त चाललो, पळालो, तर अशावेळी आपल्या मांड्यांच्या ठिकाणचा वात वाढण्याची शक्यता असते, किंबहुना तो वाढतो आणि मग मांड्या गळून जाणं, पोटऱ्या गळून जाणं, पाय दुखणं अशा प्रकारचा त्रास, अशा प्रकारचा वाताचा त्रास आपल्याला होण्याची शक्यता असते. आता पुढे आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की श्रोत्र म्हणजे आपलं जे कर्णेंद्रिय आहे, म्हणजेच आपले जे कान आहेत, हे सुद्धा वाताचं एक प्रमुख स्थान आहे. आता कानाच्या ठिकाणी वात का राहतो, तो तिथे काय काम करतो, तर ध्वनीचं जे वहन आहे, वेगवेगळे आवाज जे काही आपण ऐकतो ते ह्या वाताच्या माध्यमातून आपण ऐकत असतो. आता या ठिकाणचा वात जर प्रकोपित झाला किंवा आपण तो प्रकोपित केला, कसा प्रकोपित होईल तो, तर एखादा जिथे खूप मोठा आवाज चालू आहे, म्हणजे DJ वगैरे लागलेला आहे किंवा मोठ्याने स्पीकर चालू आहे, तिथे आपण जर बराच काळ राहिलो तर आपल्या कानाच्या ठिकाणचा वात प्रकोपित होण्याची शक्यता असते. तसंच प्रवासामध्ये, वाऱ्यामध्ये जर तुम्ही कान न बांधता फिरताय, कानामध्ये हवा जाते, तर अशा वेळीसुद्धा आपल्या कानाच्या ठिकाणचा वात प्रकोपित होण्याची शक्यता असते. तसंच कानामध्ये हेडफोन टाकून तुम्ही मोठमोठ्याने काही गाणी किंवा अन्य काही ऐकताय तर अशा वेळीसुद्धा आपल्या कानाच्या ठिकाणचा वात हा प्रकोपित होतो किंवा होण्याची शक्यता असते. आणि मग त्याची लक्षणं काय काय असतात, तर मग एकतर कानांची जी ऐकण्याची शक्ती आहे ती कमी कमी होत जाते. कालांतराने बाधिर्य म्हणजे कानाने ऐकू न येणे असं सुद्धा होऊ शकतं. बऱ्याच जणांना तर कर्णनाद म्हणजे कानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकू येणं असा सुद्धा त्रास होतो. तसंच याचा परिणाम, कानाच्या ठिकाणी वाढलेल्या वाताचा परिणाम तुमच्या मस्तिष्कावर सुद्धा होऊ शकतो आणि इथे मग चक्कर येणं किंवा चित्त विचलित राहणं, भ्रमित होणं अशा प्रकारचा त्राससुद्धा होऊ शकतो. तर हा सगळा त्रास हा कानाच्या ठिकाणचा वात वाढला म्हणूनही होऊ शकतो. बऱ्याचदा तुमच्या सर्दी खोकल्याचं कारणसुद्धा कानाच्या ठिकाणी वाढलेला वात हे असू शकतं. पुढचं महत्त्वाचं स्थान आयुर्वेदाने जे वाताच्या संदर्भात सांगितले ते म्हणजे अस्थि. अस्थि म्हणजे आपली हाडं. आयुर्वेद असं सांगतोय की आपल्या हाडांच्या ठिकाणी सुद्धा वात राहतो. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा जेव्हा आपल्या हाडांच्या ठिकाणाचा वात वाढतो, हाडं ही सुशीर आहेत म्हणजे त्याच्यामध्ये पोकळी आहे. आता ही पोकळी एका विशिष्ट मर्यादेतच असणं गरजेचं आहे, नाही तर ती पोकळी जर वाढली, तिथला जर वात वाढला, ती पोकळी जास्त प्रमाणात वाढली तर मग आपल्याला डॉक्टरांना सल्ला देतात की तुमची हाडं थोडी ठिसूळ झालेली आहे, ऑस्टिओपोरोसिस झालेले आहे. म्हणजे काय, तर हाडांची जी घनता आहे ती कमी झालेली आहे. असं का होतं, तर असं होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या हाडांच्या ठिकाणचा वाढलेला वात. आता इथे जनरली आपण ट्रीटमेंट काय करतो, तर वरून कॅल्शियमच्या गोळ्या किंवा कॅल्शियमचे इंजेक्शन्स घेतो, त्याचा आपल्याला तात्पुरता फायदा दिसतो सुद्धा. पण जर आपल्या हाडांच्या ठिकाणचा वात आपण कमी केला नाही तरी हाडांना मग आपण कितीही कॅल्शियम दिलं तरी ते पुरेसं पडणार नाही. आणि हेच जर आपण आपल्या हाडांच्या ठिकाणचा वात जर कमी केला तर आपल्याला वरून कॅल्शियम न घेता आपण जे काही चपाती, भाकरी, भात जे काही खातोय, जो काही आहार घेतोय, यातून आपल्याला जेवढं आपल्या शरीरासाठी पुरेसं आहे हे कॅल्शियम मिळणार आहे. आणि म्हणूनच जी बेसिक चिकित्सा आहे, आयुर्वेद असं सांगतोय की बेसिकवर या. बेसिक चिकित्सा काय, तर बेसिक ट्रीटमेंट हीच आहे की हाडांमधला वात कमी करणं. आता हाडांमधला वात वाढल्यानंतर काय काय लक्षणं दिसतात, तर जिथे जिथे आपल्या शरीरात हाडं आहेत त्या हाडांमध्ये, आता तुम्हाला सगळ्यांना एवढं माहिती आहे की वातादृते नास्ति रुजा, म्हणजे काय, वाताचं प्रमुख लक्षण काय, तर वेदना, रुजा. आता जिथे जिथे हाडं आहेत त्या हाडांमधला जर वात वाढला तर तिथे तिथे वेदना होणार आहे. मग अगदी प्रत्येक वेळी संधिवात होईल असं नाही, तर अगदी कुठलंही हाड दुखणं, मग आपली जी छोटी छोटी हाडं आहे, हाडं आहेत ती दुखतात किंवा बरगड्या दुखतात, मान दुखते, पाठ दुखते, कंबर दुखते, हातपाय दुखतात, इथे कुठेही टाच दुखते, इथे जिथे जिथे हाडं आहेत त्या हाडांमधला जर वात वाढला तर तो वात त्या हाडांमध्ये अतिरिक्त प्रमाणात सुशीरता म्हणजे पोकळी निर्माण करतो आणि अशा वेळी आपल्या शरीरामध्ये वेदना, विशेषतः हाडं दुखणं अशा स्वरूपाची वेदना हे लक्षण जाणवतं. संधिवातसुद्धा होऊ शकतो. वाताचं पुढचं महत्त्वाचं स्थान म्हणजे स्पर्शनेंद्रिय, म्हणजे काय तर आपली त्वचा. आयुर्वेद असं सांगतोय की आपल्या त्वचेच्या ठिकाणी सुद्धा वात राहतो. आता जर त्वचेच्या ठिकाणचा वात जर वाढला तर काय काय होऊ शकतं? तर त्वचेच्या ठिकाणचा जर वात वाढला तर आपली त्वचेचा जो रंग आहे तो काळवंडू शकतो, त्वचा निस्तेज दिसू शकते. तसंच त्वचेला भेगा पडणं, उकलणं, मग ओठ उकलणं असेल किंवा तुमच्या टाचेला भेगा पडणं असेल, अगदी तुम्हाला डॅन्ड्रफ होणं, केस गळणं किंवा आपल्या ज्या स्वेदग्रंथी आहेत त्यांच्या कार्यामध्ये काही अडथळा येणं, मग घाम खूप जास्त येणं किंवा अगदीच घामच न येणं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या तक्रारी आहेत ह्या सगळ्या तक्रारी आपल्या त्वचेच्या ठिकाणचा वात वाढल्यानंतर आपल्याला दिसू शकतात. आता त्वचेच्या ठिकाणी वात राहतो हे कळण्याचा, हे माहीत असण्याचा एक खूप महत्त्वाचा फायदा आहे. आता समजा तुम्हाला तुमच्या अस्थींच्या म्हणजे हाडांच्या ठिकाणचा वात कमी करायचा आहे तर काय करता येईल? तर त्वचा हे एक खूप चांगलं माध्यम आहे. म्हणजे त्वचेवरती जर आपण नियमितपणे अभ्यंग केला, अभ्यंग म्हणजे काय तर अभ्यंग म्हणजे तेल लावणं, जर आपण नियमितपणे अभ्यंग करत असू तर तुमच्या फक्त त्वचेतलाच नाही तर तुमच्या अगदी हाडांमधला, मांडीमधला, कटी म्हणजे कमरेमधला, म्हणजे जिथे कुठे वात आहे शरीरामध्ये तर तिथला सुद्धा वात कमी होऊ शकतो. कारण एकदा का त्वचेच्या ठिकाणचा वात कमी झाला तर सगळ्या शरीराच्या ठिकाणचा वात कमी होत असतो. आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलंय की अभ्यंगम आचरेत नित्यम ही गोष्ट रोज करा, कारण वात वाढण्याची शक्यता डेली रुटीनमध्ये रोज आहे. मग आता त्यासाठी रोज गोळ्या घेणार का, रोज औषधं घेणार का, रोज काय उपाय करणार? तर त्यासाठी एक सोपा उपाय आयुर्वेदाने सांगितला आहे, तो म्हणजे अभ्यंग करणे. मग आता अभ्यंग कसं करायचं, कोणत्या तेलाने करायचं याविषयी याआधी बऱ्याच वेळेला आपण बोललेलो आहे, तरीसुद्धा जाता जाता परत एकदा सांगतो की नॉर्मल वातावरण असेल तर तुम्ही तीळ तेलाने अभ्यंग करू शकता. खूप जास्त उन्हाळा, गरमी, उष्णता असेल तर तुम्ही खोबरेल तेलाने अभ्यंग करू शकता. आणि खूप कडाक्याची थंडी पडलेली असेल तर तुम्ही मोहरी तेलाने सुद्धा अभ्यंग करू शकता. परंतु अभ्यंग केल्याचा जो फायदा आहे तो जो आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो असा आहे की तुमच्या सगळ्या शरीरातला वात कमी करण्यासाठी अभ्यंग हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आता पुढचा उपाय किंवा पुढचं स्थान काय आहे, तर पुढचं स्थान आहे पक्वाधान किंवा आपलं पक्वाशय. आता खरं तर हे सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. याचा नंबर आयुर्वेदाने पहिला घेतलेला आहे. तुम्ही जर सूत्र बघितलं तर सूत्राची सुरुवातच पक्वाशय अशी झालेली आहे. आणि पुढं त्या सूत्रामध्ये असं सांगितलं की पक्वाधानम विशेषतः, की ही जी सगळी स्थानं वाताची सांगितलेली आहेत याच्यामध्ये सगळ्यात विशेष स्थान कोणतं आहे किंवा प्रमुख स्थान कोणतं आहे वाताचं, तर यातलं प्रमुख स्थान किंवा ज्याला आपण वाताचं हेडक्वार्टर म्हणूयात, तर हे वाताचं हेडक्वार्टर हे आपलं पक्वाशय आहे. पक्वाशय म्हणजे काय? तर पक्वाशयाला तुम्ही मोठ्या आतड्याचा काही भाग आणि मलाशयाचा काही भाग असं म्हणू शकता. थोडक्यात अन्न पचन होत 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 शेवटी जिथे येतं आणि मग जिथे अन्नाचं फायनल डायजेशन होतं आणि मग अन्नापासून मल तयार होतो, हा जो भाग आहे हा पक्वाशय आहे. आणि ह्या पक्वाशयामध्ये आपला वात हा प्रामुख्याने राहतो आणि एकदा इथे जर वात वाढला तर तो सगळ्या शरीरामध्ये वाढू शकतो. आणि म्हणूनच आयुर्वेदाने सांगितले की इथला वात जर आपण कमी करू शकलो तर सगळ्या शरीरातला वात आपण कमी करू शकतो, कारण पक्वाशय हे वाताचं हेडक्वार्टर आहे. आता बघा, आता इथे बऱ्याच जणांना मग कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, मल व्यवस्थित साफ होत नाही किंवा साफ झालेल्याचं समाधान मिळत नाही किंवा वर्षानुवर्ष पोटच साफ झालेलं नाही आहे, तर अशा वेळी किंवा खूप जास्त प्रमाणात जुलाब होत आहेत, IBSचा काही त्रास असेल, तर अशा वेळीसुद्धा इथे तुमच्या पक्वाशयातला वात वाढलेला असतो. आणि जोपर्यंत तुम्ही ह्या पक्वाशयातला वात कमी करत नाही तोपर्यंत तुमच्या संपूर्ण शरीरात जो वात वाढलेला आहे तो कमी होण्याची, परमनंटली कमी होण्याची शक्यता फार कमी असते. आणि म्हणूनच आयुर्वेद असं सांगतोय की वाताची प्रमुख चिकित्सा काय, तर वाताची प्रमुख चिकित्सा ही बस्ती सांगितलेली आहे. मग बस्तीच का? कारण बस्ती हा पक्वाशयात दिला जातो आणि पक्वाशयात दिलेला बस्ती हा पक्वाशयातला जो वात आहे त्याला घेऊन बाहेर पडतो. आणि म्हणूनच पक्वाशयातला वात कमी करण्यासाठी आणि पर्यायाने संपूर्ण शरीरातला वात कमी करण्यासाठी सुद्धा बस्ती हे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाताचा एखादा काही गंभीर आजार असेल, आता होम रेमेडीज किंवा घरगुती उपाय आपण बरेच ह्यापूर्वी सांगितलेले आहेत, ह्या व्हिडिओमध्येही सांगतोय की अगदी तेलाचा सांगितलं आहे, तुम्ही सिद्ध तेलही वापरू शकता, महानारायण तेल, सहचर तेल यासारखी काही तेलंसुद्धा आहेत, ही सुद्धा तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरू शकता. पण जर तुम्हाला आमवातासारखा, संधिवातासारखा, सायटिकासारखा काही गंभीर आजार असेल तर अशा वेळी आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने बस्ती करून घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बस्ती ही वाताची प्रमुख चिकित्सा सांगितलेली आहे आणि त्याचं कारण मी आता सांगितलं की ती पक्वाशयावरती केली जाणारी चिकित्सा आहे. पक्वाशय हे वाताचं सगळ्यात प्रमुख स्थान आहे आणि त्यामुळेच तुमची मानदुखी असो, पाठदुखी असो, कंबरदुखी असो, तुमचे हातपाय दुखत असो किंवा स्त्रियांच्या बाबतीत पाळीच्या संदर्भाने, PCODच्या संदर्भाने काही तक्रारी असो, हे सगळ्या तक्रारी ह्या सगळ्या ह्या वाताच्या अंडर येतात किंवा वातामुळे होत असतात. आणि म्हणूनच वाताची ट्रीटमेंट करणं, मग ती औषधी ट्रीटमेंट असेल किंवा बस्तीसारखी पंचकर्मातली ट्रीटमेंट असेल, ह्या सगळ्या ट्रीटमेंट ह्या वातावर जर व्यवस्थित लागू पडल्या तर निश्चितपणे हे सगळे आजार आपल्याला कमी होताना दिसतात, बरे होताना दिसतात.
असो, तर मित्रांनो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथे थांबतोय. हा व्हिडिओ स्पेशली वाताची स्थानं काय काय आहेत, आपल्या शरीरामध्ये वात कुठे राहतो हे सांगण्यासाठी होता. वात आपल्या संपूर्ण शरीरामध्ये असतो, परंतु त्याची राहण्याची जी जागा आहे, जी स्थानं आहेत ती जी आयुर्वेदाने सांगितली ती आज सांगितली. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, जर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.